आज आलतो राजो मी परतवाड्याच्या आपल्या डेपोत. तुम्हाला माहीत आहे मी फिरतच राहतो. तर मला दिसलं ना परतवाडून स्पेशल परळी वैद्यनाथ नावाची स्पेशल एस टी चालू झाली आहे म्हटलं. आता परळी वैद्यनाथ जर म्हटलं तर बारा ज्योतिर्लिंगातलं एक सुप्रसिद्ध देवस्थान. आता एस टी इथून डायरेक्ट चालू झाली म्हटलं तर लोकांचा लय मोठा प्रतिसाद या एस टीला भेटत आहे. मीच तर राजू एकदम शॉक झालो. मी आतलं अरे बा हे कसं काय झालं म्हटलं बा. तर नेमकं हे एस टी किती वाजता आहे, एस टीचं भाडं कसं आहे आणि कोण्या कोण्या मार्गे जाते आणि एस टी कशी आहे पहिल्यांदा पहा तुम्ही. हे स्लीपर कोच बस आहे परतवाडा ते परळी वैद्यनाथ. ज्या ज्या प्रवाशाले समजा परळी वैद्यनाथसाठी जायचं आहे त्याच्यासाठी खास स्लीपर कोच बस आहे. म्हणजे दूरचा प्रवेश प्रवास आहे. परळी वैद्यनाथ सारेलच माहीत आहे, बारा ज्योतिर्लिंग त्यातलं हे गाडी आहे. आरामदायी प्रवेश आहे आणि वर झोपायची व्यवस्था आहे आणि खूप प्रवासी यात बसतात. सारे लोक पा एकदम चांगला प्रतिसाद या गाडीले भेटून राहिला. आणि ज्या शासनाच्या योजना आहेत, बायाले अर्ध भाडं, वयोवृद्धाले अर्ध भाडं, फक्त जे जवान जवान आहेत त्याला पुरं भाडं आहे. तर हे बस सध्या याच्यात आहे. हे स्लीपर कोच बस आपल्या परतवाडा डेपोतून सकाळी साडेआठ वाजता असते. गाडीची कंडिशनही चांगली आहे, एअर सस्पेन्शन आहे. थोडंसं आता एस टीचंच काम आहे, समजू शकता तुम्ही कशी आहे. तर हे एस टी आहे. तर ज्या ज्या लोकांना दर्शनाला जायचं आहे ते जर इनं गेले तर ते सरळ सरळ दर्शन होऊ शकते बा आणि टायमिंगमध्ये पोचते विशेष म्हणजे.
नमस्कार, मी गोविंद भीमराव चाटे, वाहक, परळी वैजनाथ आगार. आमची बस परतवाडा ते परळी वैजनाथ, अमरावती, बडनेरा, कामरगाव, कारंजा, मंगरुळपीर, वाशिम, हिंगोली, परभणी मार्गे परळी वैजनाथला जाते. परळी वैजनाथ ज्यांना ज्या भक्तांना दर्शनासाठी जायचं असेल त्यांना खूप चांगली सेवा आहे. हे हे बसची स्लीपर बस सेवा आहे आणि टायमिंगमध्ये पोहोचते आणि सर्वांना व्यव चांगल्या प्रकारे सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत.
तिकीट जास्त आहे गाडीची.
चाल.
तर मी रवींद्र पंजाबराव जाधव, अचलपूर. हे जे परतवाडा परळी आगारानं जे बस चालू केली आहे, परतवाडा ते परळी मार्गे अमरावती, बडनेरा, कारंजा, मंगरुळपीर, वाशिम, नांदेड, हिंगोली आणि परळी अशी पाच जिल्ह्यातून ही गाडी फिरून आपल्या इथं येते. कारण का प्रवाशांच्या सेवेसाठी जसं परळीला जाणारे विद्यार्थी आपलं हे आहेत पर्यटक, त्यांनी त्यांच्यासाठी खूपच सोयीची ही बस आहे.